नमस्कार, Digital Shreemati या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून मी स्वागत करते. आणि सगळ्यांच्या द्वितीय सत्र परीक्षा आता संपलेल्या आहेत आणि आपल्याला ऑनलाईन PAT चे मार्क भरायचे आहेत पायाभूतचे. व्ही एस टी अंतर्गत हे जे पायाभूत आहे तर त्याचे मार्क भरताना अनेक अडचणी येतात. तर काही छोट्या मोठ्या अडचणींच्या संदर्भात मी काल बोलणं केलेलं आहे, तर आणि त्याबद्दलच्या काही क्युरीज होत्या त्याच्याबद्दल मी माहिती सांगितली. पण त्याच्यानंतरही आता कमेंटमध्ये काही अजून काही प्रश्न आलेले आहेत की दुसऱ्या विषयावर आपण कसं जायचं, की दुसरा विषय कसा निवडायचा. तर विषय निवडताना बघा, ज्या मीडियमची शाळा असेल, समजा की आता मराठी मीडियमची शाळा आहे तर त्या जी फर्स्ट लँग्वेज असते तर ती असेल मराठी. इंग्लिश मीडियमची जर शाळा असेल तर फर्स्ट लँग्वेज त्यांची इंग्लिश असते. उर्दू मीडियमची जर शाळा असेल तर फर्स्ट लँग्वेज उर्दू असेल. गुजराती मीडियमची शाळा असेल तर फर्स्ट लँग्वेज गुजराती असेल, जरी इंग्रजी शिकत असतील ते तरी. तर पण फर्स्ट लँग्वेज मराठी शाळा असल्यामुळे त्या लँग्वेजमध्ये बरेच ऑप्शन येतात. तर फर्स्ट लँग्वेज म्हणून मराठी फर्स्ट लँग्वेज असं निवडायचं आहे. दुसरं निवडताना मॅथ्स निवडताना कुठलंही ऑप्शन येत नाही. त्यांनी आता ते ऑप्शनचं बंद केलं आहे. पूर्वी म्हणजे प्रथम सत्राला यायचं, आता मॅथ्स एकच येतं आणि थर्ड लँग्वेज इंग्लिश पण एकच येतं. तर आपण कसं त्याच्यावर जायचं. तर
आता मी इथे एका मुलीचं प्रलंबित ठेवलं आहे, तिचं तुमच्यासमोर मी मार्क भरते आणि त्याच्यानंतर आपण दुसऱ्या विषयावर कसं जायचं ते पाहूया. तर आता तिचे मार्क भरत आहे. तर या प्रश्नाला किती मिळालेत तिला, तर ठीक आहे, ओके. आता तिचे मार्क भरून झालेले आहेत बघा आणि खाली दोन ऑप्शन आलेले आहेत. ठीक आहे, तर हा जो ऑप्शन आहे खालचा होम मेनूचा, या ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे. गेल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येतो आणि आपल्याला विचारलं जातं. तिथं पुन्हा आपण विद्यार्थ्याच्या नोंदवर क्लिक करायचं आहे. केल्यानंतर आपल्याला इयत्ता विचारली जाते, त्यानंतर सब्जेक्ट येतो बघा. आता मी English subject third language select केला आहे आणि आता आपण पुढे जाऊया. आता पुन्हा विचारणा होत आहे की तुम्हाला थर्ड लँग्वेज सिलेक्ट करायचं तर येस. आणि आता बघा हे चार विद्यार्थी आहेत, प्रलंबित आहेत, म्हणजे त्यांचं भरलं गेलं नाही आहे. तर आता आपण एक एक करून इंग्लिशचं त्यांचं भरणार आहोत. तर आता बघा उपस्थित की अनुपस्थित हा प्रश्न आलेला आहे, त्यानंतर उपस्थित आणि मग आता क्वेश्चन नंबर येणार, त्याला किती मार्क दिलेले आहेत तुम्ही टिक टिक करत जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण होम मेनूवर जाऊन सब्जेक्ट चेंज करू शकतो.
प्रश्न असा होता की आपण जे मार्क भरतो पूर्ण, तर ते भरल्यानंतर मग ते आपण कुठे बघायचे? तर सगळे सगळ्या मुलांचं भरून झाल्यावरती खाली दोन ऑप्शन येतात, त्याच्यामध्ये सारांश ऑप्शन येतो, त्याला क्लिक केलं तर आपण पाहू शकतो. त्यानंतर काही जण म्हणतात की आमचा सगळं काही आम्ही ओके केलेलं आहे तरी देखील आमचं होत नाही किंवा बऱ्याच अडचणी येतात. तर त्याच्यासाठी मेजर जर प्रॉब्लेम असेल काही टेक्निकल तर त्यासाठी एक लिंक प्रोव्हाइड केलेली आहे आपल्याला. तर स्क्रीनवर तुम्हाला लिंक दिसेल, त्या ती लिंक तुम्ही लिहून घ्या किंवा त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि ती जशीच्या तशी क्रोम ब्राउझरला टाईप करायची आहे आणि त्या लिंकवर जाऊन ती जी माहिती आहे तुमची, काय अडचण आहे त्याचे पण ऑप्शन दिलेले आहेत, तर ती माहिती तुम्ही भरायची आणि सबमिट करायची आहे. तर आठ दहा दिवसामध्ये तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर अशा प्रकारे काही क्युरीज होत्या, काही जे सगळ्यांच्याच प्रश्नांना बऱ्याच वेळा मला लगेचच उत्तर देता येत नाही, तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते देण्याचा प्रयत्न करते. तुमच्या अजून काही अडचणी असेल तर तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता, खाली कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता, जेणेकरून मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचे उत्तरं देऊ शकेन. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.